हार्ट अटॅक हा शब्द ऐकला की काय डोळ्यासमोर येतं? अचानक कोसळणारी एखादी व्यक्ती? सगळं काही एका क्षणात घडलं असं वाटतं, नाही का? पण थांबा, खरंच तसं असतं का? काय होईल जर आपलं शरीर आपल्याला काही दिवस किंवा अगदी काही आठवडे आधीच धोक्याची सूचना देत असेल तर? आज आपण याच महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी हार्ट अटॅक म्हणजे नेमकं काय होतं ते सोप्या भाषेत समजून घेऊया. मग हल्ली तरुणांमध्ये याचा धोका का वाढलाय यावर बोलू. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं शरीर काय इशारे देतं ते ओळखायला शिकूया. आणि शेवटी गोल्डन अवर म्हणजे काय आणि प्रथमोपचार कसा करायचा हे पण पाहू. चला सुरू करूया.
तर मग पहिला मुद्दा, हार्ट अटॅक म्हणजे नक्की काय? ऐकायला खूप गुंतागुंतीचा वाटतं, पण खरं तर हे एका सोप्या उदाहरणाने खूप छान समजतं.
आपलं हृदय आहे ना, ते म्हणजे आपल्या शरीराचं इंजिन, जे 24 तास 7 दिवस नॉनस्टॉप काम करतं. आणि या इंजिनला रक्ताचा, म्हणजे एका अर्थी इंधनाचा पुरवठा करणाऱ्या ज्या पाईप्स असतात त्या म्हणजे आपल्या रक्तवाहिन्या किंवा आर्टरीज. हार्ट अटॅक म्हणजे काय? तर अगदी सोपं, या इंधनाच्या पाईपमध्ये ब्लॉकेज येणं. आणि विचार करा, जर ही इंधनाची पाईप समजा 100% ब्लॉक झाली तर काय होईल? बरोबर, इंजिन बंद पडेल. आणि हे ब्लॉकेज कशामुळे होतं? तर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये हळूहळू कोलेस्ट्रॉल आणि फॅट्स जमा होतात, त्याला प्लॅक म्हणतात. यामुळे तो रस्ता अरुंद होत जातो आणि मग एक वेळ येते जेव्हा रक्ताचा प्रवाह पूर्णपणे थांबतो. आता एका महत्त्वाच्या आणि खरं सांगायचं तर जरा चिंताजनक मुद्द्याकडे वळूया. हार्ट अटॅक म्हणजे फक्त वयस्कर लोकांची समस्या हा विचार आता मागे पडलाय, कारण तरुणांमध्ये याचा धोका खूप वाढतोय. पण का? हो, हाच तर प्रश्न आहे की जी गोष्ट आपण 50शी 60नंतर ऐकायचो ती आता 30शी 40शीतल्या लोकांच्या बाबतीत इतकी कॉमन का झालीय? याची कारणं आपल्या आजूबाजूलाच आहेत, आपल्या बदललेल्या जीवनशैलीत. याची काही प्रमुख कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे स्ट्रेस, म्हणजे ताण. नोकरी, स्पर्धा, पैशांचं टेन्शन या सगळ्याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या हृदयावर होतो. दुसरं म्हणजे आपली बैठी जीवनशैली, व्यायामाचं तर नावच नाही. तिसरं म्हणजे खाणंपिणं, जंक फूड, तळलेले पदार्थ, साखर हे सगळं गरजेपेक्षा जास्त झालंय. चौथं, स्मोकिंग आणि अल्कोहोल. यामुळे रक्तवाहिन्या कडक होतात, त्यांची लवचिकता कमी होते. आणि हो, पाचवं कारण म्हणजे जेनेटिक्स, म्हणजे अनुवंशिकता. जर घरात कुणाला हार्ट प्रॉब्लेम असेल तर धोका थोडा वाढतोच. ओके, आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. आपल्या शरीरानं ते आपल्याला आधीच इशारे देत असतं. आपल्याला फक्त ते इशारे, ती लक्षणं ओळखता आली पाहिजेत. चला तर, ती कशी ओळखायची ते समजून घेऊया.
आपल्या डोक्यात काय बसलंय? हार्ट अटॅक म्हणजे फक्त छातीत दुखणं. पण हा एक खूप मोठा गैरसमज आहे. आणि खरं सांगायचं तर हा गैरसमज खूप धोकादायक ठरू शकतो, कारण लक्षणं याच्या पलीकडेही खूप काही असू शकतात. ही लक्षणं बघा आणि याकडे खूप लक्ष द्या, कारण अनेकदा याला आपण गॅस झालाय किंवा ॲसिडिटी असं म्हणून सोडून देतो. म्हणजे कसं, छातीत जड वाटणं किंवा दाब आल्यासारखं वाटणं. हे दुखणं फक्त छातीत न राहता जबडा, मान, पाठ किंवा डाव्या हाताकडे जाणं, अचानक खूप घाम फुटणं, दम लागणं म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणं, मळमळ होणं किंवा उलटी होणं आणि एक खूप वेगळं लक्षण म्हणजे काहीही कारण नसताना प्रचंड अस्वस्थ वाटणं. यापैकी काहीही जाणवलं तर त्याला हलक्यात घेऊ नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी. आपलं शरीर आपल्याला अनेकदा काही दिवस किंवा अगदी काही आठवडे आधीपासून सिग्नल देत असतं. फक्त आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. हे सिग्नल्स म्हणजे एक प्रकारची वॉर्निंग बेल असते, ती ओळखायला हवी. बरं, पण समजा दुर्दैवाने अशी परिस्थिती कोणावर ओढवलीच तर काय करायचं? इथेच गोल्डन आवर आणि First Aidची माहिती कामी येते. ही माहिती म्हणजे अक्षरशः एक लाईफ सेव्हिंग ॲक्शन प्लॅन आहे.
तर हा गोल्डन अवर म्हणजे नेमकं काय? हार्ट अटॅक आल्यानंतरचा जो पहिला एक तास असतो ना, तो सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात क्रिटिकल असतो. कारण ह्याच एका तासात जर योग्य मेडिकल हेल्प मिळाली तर जीव वाचण्याची शक्यता आणि पेशंट पूर्णपणे बरा होण्याची शक्यता खूप खूप जास्त वाढते.
मग या गोल्डन अवरमध्ये आपण काय करू शकतो? या चार स्टेप्स लक्षात ठेवा. स्टेप 1, अजिबात वेळ न घालवता सरळ ॲम्ब्युलन्सला फोन करा. पेशंटला स्वतः गाडी चालून हॉस्पिटलला जायला सांगू नका. स्टेप 2, पेशंटला शांत ठेवा. त्याला आरामशीर स्थितीत बसवा किंवा झोपवा. स्टेप 3, जर त्याला ॲस्पिरिनची ॲलर्जी नसेल तर लगेच एक ॲस्पिरिनची गोळी द्या. आणि स्टेप 4, जर परिस्थिती बिघडली तर सीपीआर देण्यासाठी तयार रहा.
आणि ॲस्पिरिनबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा, साधारणपणे 300 मिलीग्रामची ऍस्पिरिन किंवा डिस्प्रिनची गोळी द्यायची असते. ती पाण्यात विरघळून किंवा डायरेक्ट चावून खायला दिली तरी चालते.
पण ॲस्पिरिनच का? याचं कारण खूप सोपं आहे. ऍस्पिरिन रक्त पातळ करायचं काम करतं. त्यामुळे रक्तवाहिनीमध्ये जी गुठळी म्हणजे जो क्लॉट तयार झालेला असतो तो पुढे वाढण्यापासून थांबतो. हे एक छोटंसं पण खूप महत्वाचं जीव वाचवणारं पाऊल आहे. आणि शेवटची गोष्ट, सीपीआर. हे कधी करायचं? जर आणि फक्त जर पेशंट बेशुद्ध पडला आणि त्याचा श्वास थांबला असेल तरच सीपीआर म्हणजे छातीवर दाब देण्याची प्रक्रिया सुरू करायची. आणि हे शक्यतो ज्यांना ट्रेनिंग आहे त्यांनीच केलेलं चांगलं.
तर आज आपण हार्ट अटॅकची कारणं, लक्षणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशावेळी काय करायचं हे समजून घेतलं.
ही माहिती फक्त ऐकून सोडून देण्यासारखी नाहीये, ती आपल्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पण या सगळ्याच्या शेवटी एक प्रश्न उरतोच की ही सगळी माहिती मिळाल्यानंतर आपण आपल्या आणि आपल्या माणसांच्या हृदयाची काळजी घेण्यासाठी खरंच तयार आहोत का, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.